उपकार कोणावर करावे? एकदा एक वाघ आणि वाघीण आपल्या पिल्लांना गुहेत सोडून शिकारीसाठी दूर जंगलात जातात. दोन दिवस पर्यंत ते परत आलेच नाही. इकडे पिल्लांना खूप भूक लागली. कलकल ऐकून एका बकरीला त्यांची दया आली. तिने वाघिणीच्या पिल्लांना आपले दूध पाजले. पिल्लांच्या जीवात जीव आला. आता बकरी रोज येऊन त्यांना दूध पाजू लागली. एक दिवस पिल्ले पोट भरल्यानंतर मस्ती करू लागली. तेवढ्यात तेथे वाघ आणि वाघीण परतले. बकरीला पाहून आयती शिकार मिळाल्याच्या आनंदात तिच्यावर वाघ झडप घालणार इतक्यात वाघाची पिल्ले म्हणाली, आई बाबा, या शेळीने आम्हाला दूध पाजून मोठे केले. ही नसती तर आम्ही मरून गेलो असतो. हिचे आपल्यावर खूप उपकार आहेत. तुम्ही तिला मारू नका. पिल्लांचे ऐकून वाघ खुश झाला आणि तिला म्हणाला, आम्ही तुझे हे उपकार विसरणार नाही. आता तू स्वतंत्रपणे आनंदाने जंगलात एकटीसुद्धा वावरू शकतेस. कुणीही तुला त्रास देणार नाही याची मी ग्वाही देतो. तेव्हापासून सदर बकरी मोठ्या धाडसाने जंगलात स्वच्छंदीपणे कुठेही फिरू लागली. एकदा तर बकरीला वाघाच्या पाठीवर बसून उंच झाडांची पाने खाताना एका गरुडाने पाहिले आणि कुतूहलाने त्याने बकरीला या किमयेबद्दल विचारले. बकरीने त्याला सर्व हकीकत सांगितली. उपकाराचे महत्त्व गरुडाच्या लक्षात आले. आपण पण असेच महान कार्य करायचे असे त्या गरुडाने मनातल्या मनात ठरवले. एकदा गरुड उडत असताना त्याला काही उंदरांची पिले दलदलीत फसलेली दृष्टीस पडली. ती बाहेर पाडण्याच्या प्रयत्नात प्रयत्न करत असतात अधिकच खोल जात होती. शेवटी गरुडाने त्यांना अलगद बाहेर काढले. उंदराची पिले ओली झालेली व थंडीने कुडकुडत होती. गरुडाने त्यांना आपल्या पंखात बराच वेळ ऊब दिली. थोड्या वेळाने आपल्या घरट्याकडे जाण्यासाठी गरुडाने उंदरांच्या पिल्लांचा निरोप घेतला आणि भरारी घेण्याचा प्रयत्न केला. पण काही केल्या त्याला उडता येईना. तो अस्वस्थ झाला आणि त्याने त्याचे कारण शोधले. उंदरांच्या पिलांनी ऊब घेता घेता त्या गरुडाचे संपूर्ण पंख कुरतडले होते. फडफडत कसेबसे गरुड तेथून बकरीपर्यंत पोहोचले आणि त्याने बकरीला त्याबाबत विचारले. तू पण उपकार केलेस आणि मी पण उपकारच केले, पण दोघांना वेगवेगळे फळ कसे मिळाले? बकरी हसली आणि गंभीरपणे म्हणाली, उपकार कधीही वाघासारख्या दिलदार व्यक्तित्वावर करावेत, उंदरासारख्या स्वार्थीवर नाहीत. कारण स्वार्थी लोक नेहमी आपल्या स्वार्थाकरिता दुसरा पर्याय शोधत असतात. स्वतःचा स्वार्थ साधला की ते सच्चा व प्रामाणिक माणसाला पण विसरण्यात स्वतःची धन्यता मानतात.